मला शेअर मार्केटमुळं भरपूर असे पैसे आले काल. तर नमस्कार मंडळी. मंडळी, आज आपण निवांत असं बसलो शेतात, कारण शेतात आलतो मी. आपलं थोडंसं ऊसाचे खोड हाणाचे होते, थोडेसे जादा कमी झालेत ऊसाचे खोडं, ते खोडं हाणलेत. आता मी बसलोय. तर तुम्ही म्हणताना आज थंबनेलमधून शेअर मार्केट काय आहे? विषय शेअर मार्केटचाच आहे. तर तुम्ही खेळत असलात तर आजचा व्हिडिओ पहा आपला. कारण कसं आहे, सध्या आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये भरपूर असं शेअर मार्केट चालू आहे मित्रांनो. मी शेवगाव तालुक्यामधलाच आहे. तर शेअर मार्केट तुम्हाला खेळायचं असलं तर खेळा, पण जपून खेळा. कारण कसं आहे, तुम्ही आठवड्यालाच बातमी ऐकत असता आणि शेअर मार्केटच्या यांनी गंडा घातला, त्यांनी गंडा घातला. कारण कसं आहे मित्रांनो, ह्या शेअर मार्केटपासून फायदा आणि तोटा आजचा आपला हे पहिला व्हिडिओ असणार आहे. कारण मी तुम्हाला सांगणार आहे भरपूर असं शेअर मार्केटचे भरपूर असे व्हिडिओ करणार आहे. कारण आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये अथंग असं शेअर मार्केट झालं आहे सध्या आणि जो येईन तो शेअर मार्केटचं ऑफिस खोलतोय आणि पैसे घेतोय. म्हणजे लोकाला लालच, लालच ही बरी बुला आहे. लालच म्हणजे लालच चांगली नसते कामाची. कारण कसं आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे जे शेअर मार्केट असं आहे, शेअर मार्केटचं ऑफिस तुम्ही पण खोलू शकतात मित्रांनो, तुम्हाला पण चालू करता येतं आहे. सगळ्यात म्हणजे सोपं आहे. कारण कसं आहे, शेअर मार्केटचं मी स्वतः दुसऱ्याकडून पैसे घेणार आणि ते पैसे खेळणार, कारण माझ्या स्वतःकडे पैसे लावित नसतोय. कारण त्याला चांगलं माहीत असतंय का पैशाचा धुरळा होत असतोय. आजचा विषय म्हणजे तुम्हाला जर शेतकऱ्याच्या पोराहो, तुम्ही शाळा शिका, पैसे जास्त पैशाच्या मागे पळू नका रे. शाळा शिका, ती नोकरी करा, चांगली नोकरी करा एखादी. तुम्ही म्हणता ना आपण क्लास लावू शेअर मार्केटचे, आता हे करू ते करू. मित्रांनो, सहजासहजी पैसा मिळत नाही रे बाबांनो. कष्ट करावं लागते, कष्टानेच पैसे कमवा, आपण सांगतो. कारण कष्टाशिवाय मजा नाही मित्रांनो. आणि कष्ट केलेलाच पैसा तुम्हाला जपणार आहे, टिकून राहणार आहे. मी सांगतो शेअर मार्केटचं आज मी सांगतो. आता यांनी ऑफिस खोललेत, काहींनी क्लास चालू केलेत. आता आमच्या इकडे काय करतात, 16 रुपयानं त्यांनी पैसे देतात. 5 एक लाख रुपये दिले ना त्याला 16 रुपयानं, डायरेक्ट 16 रुपयानं, टक्के 16, 16, डायरेक्ट 16.
2-1 लाख असले त्याला 10,000 रुपयानं, 6,000 रुपयानं डायरेक्ट महिन्याची महिन्याला बरं का, असं चालू आहे आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये. आणि याच्यात भरी म्हणजे शेतकऱ्याचे पोरं सध्या भरपूर असं चालू आहे, त्यांना वाटतं क्लास करून आपण बी मोठं होईल. हे साफ चुकीचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला क्लास कोणी फुकाट शिकित नाही. क्लासच्या मागं त्यांचा पैसा छापणं चालू आहे. कोणी असं तुम्हाला सांगतो आता, कोण असं एखादा म्हणला का तुम्हाला मी फ्री शिकितो आणि आपलं शेतकऱ्याचं पोरगं आहे, वर गेलं पाहिजे, असं कोणी म्हणलंय का तुम्हाला? तुम्ही त्याच्या भुरळात पडू नका. कारण कसं आहे, आईबाप कष्टाने करतात आणि तुम्ही मजानं उडायचं आहे. तुमच्या खिशात जर रुपया असला ना तो उडा, आईबापाच्या कष्टाचा उडू नका. कारण शेतमालाला भाव नाही बाबांनो, आणि तुम्ही या शेअर मार्केटमध्ये पडू नका रे बाबांनो. आपलं सांगणं आहे, कारण काय आहे, तुम्ही म्हणता ना ह्यो काय सांगतोय. शेअर मार्केट तुम्हाला सुरुवातीला म्हणजे सांगतात खेळूच नका, ज्याची लईच लाल आहे ना त्यांनी खेळा. शेअर मार्केट चांगली गोष्ट नाही बाबांनो, तुम्हाला खेळायचं. कारण तू म्हणते ना ह्यो कसं काय सांगतोय. अरे भाऊ, तुम्ही आठवड्याला बातमी, आठवड्याला नाही रोजच ऐका, एखाद्या पेजवर तरी असेल शेअर मार्केटवाल्याने एवढा गंडा घातला, तेवढा गंडा घातला, 6 लाखाला घातला, 7 लाखाला घातला, बरोबर आहे का? कारण आजचा ह्यो सुरुवातीचा हा व्हिडिओ आहे का शेअर मार्केट तुम्ही खेळू नका, काहीच नाही. पुढचं सांगा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये काय आहे आणि काय नाही, पुढचा नक्की व्हिडिओ येणार तुम्हाला. हा आपला शेअर मार्केटचा पहिला व्हिडिओ आहे तुम्हाला सांगतो. कारण कसं आहे, आता जे क्लास सुरू केलेले आहेत लोकांनी महिन्याला 8,000 9,000 घेतात, ते म्हणत नाही तो फुकाट आहे, फुकाट कम शिकिनात मग ते त्यांना पैसे छापिलाय ते कम म्हणणार, त्यांचा पैसा कुठंतरी गेलेला असतोय, त्यांना पैसा काढायचा असतोय मित्रांनो. त्याच्यामुळे त्यांचं चालू असतोय धंदा आहे ह्यो, ज्याचा त्याचा धंदा आहे. आणि आईबापाच्या पैशावर खेळू नका रे बाबांनो. आईबाप कष्टाने का करतेत, कोणाचे ऊस तोडायला जातेत, काही शेतीला हमी भाव नाही काय नाही रे बाबांनो, खेळू नका. जर तोयाकडे लय पैसे मातले असतील ना, तोयाकडं स्वतः तोयाकडं असेल ना तोया खिशातले घ्या. आणि हे जे घेतेत ना 16 रुपयानं आणि दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी गाडी उभा करतात दारात, कारण ते मी जे पैसे त्याला दिलेले असतात आणि आपल्याला वाटत असतं आपल्याला यश येईन त्याचं, त्याच आपल्याच पैशाची त्यांनी गाडी घेतलेली असते, आपल्याला वाटतं याला तेवढे लागले शेअर मार्केटला एवढे लागले. साफ चुकीचं आहे बाबांनो. आपल्या पैशाचं शेअर मार्केट खेळत असतो तो, स्वतःच बाजूला पैसे ठेवलेले असतात त्यांनी, त्यांनी लाख छापिले असतील पण तोही पैशावर तो शेअर मार्केट खेळत असतोय.
ही म्हणजे दिमाग घ्या, कारण कसं आहे, तो पैसे दिले, तो पैशाचा खेळतो देऊ आणि शेअर मार्केटचा पैसा दिलेला त्याला गॅरंटी सकट नाही, तुमच्या गॅरंटी नाही. तू म्हणशील कसं का आज हे खरं आहे, रिअलमध्ये आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये भरपूर असं शेअर मार्केट चालू आहे, देत दनादनमध्ये. आणि ज्याला म्हणजे विषय नाही, पैसे देऊन मोकळं व्हायचं आहे आणि महिन्यालाच पैसे तुमच्या खिशात आले तर हाय, नाही तर नाही. बोली बोली करू नये. परत तुमचा विषय म्हणजे तुमचं राहिलं, तुम्हाला खेळायचं तर खेळा, नाही तर फक्त आपलं सांगायचं काम आहे. खेळायचं तर जपून खेळा, तुमच्या हिमतीवर खेळा, पण चुरू नका रे बाबांनो. चला भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओनं. जय जवान जय किसान.